मी जंगलाचा राजा सिंह आहे, पण आम्ही शिकारी होतो त्यावेळेस. आमचा बैल शिकारी, दोन्ही कोंड शिकारी होते का तर होती, सांगून शिकार केल्या का तर केल्या. ज्यावेळेस आम्हाला च्यालेंज दिलं ना, माझा सिंह आहे जंगलाचा राजा, कोण बादशाह मानला, त्यांच्या शिकारी केल्या का तर केल्या, सांगून केल्या. आदतच्या पैऱ्यात काय आपली सगळीच बैल टॉपचे आहेत महाराष्ट्राला, कोणाला नाही टॉपचा. आज बघितलंच ना, कोण पण लागलं कोणाला मारलं, असं नाही की मी बाबा टॉपचा आहे, कोणी म्हणायचं नाही या नादात मी टॉपचा आहे आहे. शिमीला दिग्गज किती तर चांगल्या चांगल्या मोठ्या मैदानात महाराष्ट्र केसरी असतील, हिंद केसरी असतील, चांगल्या गाड्या होत्या, त्या कडनं आम्ही उडवल्या आणि त्या गाड्या मारल्या, त्याच्यातच आम्हाला मोठा आनंद आहे. त्यानंतर 6 महिन्यानंतर आपल्याला बैल पळत नव्हतं, त्यावेळेस आपल्याला कोण विचारत नव्हतं किंवा बैल देत नव्हतं की ह्या यश अपयश असलं तरी पण दोन्ही शांततेत डोक्यात ठेवा. यश भेटलं तरी दंगा करायचा नाही, अपयश भेटलं तरी असं खचून जायचं नाही. काय असेल क्वचितच वर्षा दोन वर्षातून एक दोनच बैल पब्लिकचे घडले जातात, म्हणजे मुंबईसाठी.
नमस्कार दादा.
त्याच्यात
नमस्ते दादा, तुमचं नाव सांगा ना.
अमित पाटील.
सुपणे.
हा, आज इथलाच गावचाच बैल होता, सोनाई गार्डन आप्पांचा बैल.
हां,
आज संबंधात पायरा झालेला आपला. आज मुंबईतून येऊन आज डायरेक्ट बैल पळाला.
मला तर त्या दिवशी मी मुंबईला आले होते, मुंबईला गोला घेतला आणि लगेच इकडे आले.
होय, लगेच आलो. त्या दिवशी पण 2 फेर झाले, एक दिवसाचा गॅप, त्याच्यात आज 3.5-4 तासाचा प्रवास झाला बैलाला.
त्याच्यामध्ये आज थोडंसं पलन म्हणजे पळण्यामध्ये थोडं कमी वाटली का?
आज थोडंफार आता 3 फेऱ्याचा विषय म्हणजे कसं आहे, बैल थकला ना, बैल फ्रेश लागतो ना, आणि त्या 19-20 मध्ये गाडी क्वार्टर फायनलला राहिली आपली.
हां, म्हणजे आपलीच चुकी कुठे झाली असं वाटतं आपल्याला.
हा
तर तुम्ही म्हणजे एवढं परफेक्ट नियोजन करून बैल मैदानामध्ये आणता, मग हा विचार का नाही केला तुम्ही?
हा, नाही, संबंधातला बैल होता ना आपल्या.
हां
हा, म्हणजे त्या संबंध पण जपायला लागतात ना, असा विषय.
दादा, आता मुंबईमध्ये सुद्धा टिटवी येऊन खूप नाव करतो, त्याबद्दल सांगा ना.
आता मुंबईमध्ये तर आता ज्यावेळेस बिनजोडच्या शर्यतीत म्हणजे पहिले मथुर किंवा 5-7 बैल, बकासुरी, म्हणजे मोठे मोठे बैलाचे नाव होत होतं म्हणजे बिनजोडला. तसं आता टिटवीची पण हळूहळू क्रेज वाढत चाललेली आहे मुंबईसाठी, त्याच्यातच असा आनंद वाटतो म्हणजे भरपूर.
दादा, टिटवीची क्रेज वाढते म्हणजे टिटवी पब्लिकनी पलते, पब्लिक तोडून पलते, त्याबद्दल सांगा ना.
ते तर म्हणजे महत्वाचं म्हणजे असा बैल होणं शक्य नाही, म्हणजे क्वचितच वर्षा दोन वर्षातून एक दोनच बैल पब्लिकचे घडले जातात म्हणजे मुंबईसाठी. त्याच्यात एक आपल्या दावणीला घडला, ह्योच आनंद मोठा आहे आपल्याला.
दादा, तुम्ही मी बघतो ना, तुम्ही अतिशय संयमाने खेळ खेळता.
संयम काय दंगा करून किंवा काय बाकी करून काय उपयोग आहे, शांत डोक्याने खेळल्यानंतर यश भेटतंच आपल्या मनानं.
दादा, जेव्हा यश भेटतो तेव्हा म्हणजे यशाला कशा पद्धतीने आपण सावरायला पाहिजे?
यश अपयश असलं तरी पण दोन्ही शांततेत डोक्यात ठेवा. यश भेटलं तरी दंगा करायचा नाही, अपयश भेटलं तरी असं खचून जायचं नाही. काय असेल ते दोन्ही पचवून आपल्या डोक्यानं विचारानं खेळत राहायचं.
दादा, जेव्हा तुम्हाला पराभव भेटतो त्यातून आपण काहीतरी शिकतो, पराभव होतो आणि पुढे याचं काम करतो, तुम्ही काय शिकता त्याच्यातून?
आता पराभवाचा विषय झाला, ह्याच्या आधी एक 6 महिन्यापूर्वी आपण ह्याच्या आधी टॉपची बैल पळत होते, काही नियोजनात पळत होते, काही आपली पळत होते, काही इकली.
हम्म.
मग त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर आपल्याला बैल पळत नव्हतं, त्यावेळेस आपल्याला कोण विचारत नव्हतं किंवा बैल देत नव्हतं, की ह्या गोष्टी भरपूर झाल्या.
हां
पण त्याच्यातनंच आपण भरपूर शिकलो की 6 महिन्यात की बाबा की बैल नसला तर ह्या मार्केटमध्ये कोण कोणाला विचारत नाही, आणि बैल पाहायला लागला की कोण शेठ म्हणतंय, कोण काय म्हणतंय.
हां
पण त्या ह्यानं आपण जे आपले ज्यावेळेस आपल्या पडत्या काळात जी माणसं होते किंवा ज्यांनी हाय हवारी आपल्यावर कमीत कमी वेळ तर दिला मैदानात जाता येता बोलताना, त्या माणसासने आपण विसरायचं नाही, त्यांची वेळ आपण काढायची.
हां.
त्यांनी बाकीच्यांनी नाही काढली ना, पण आपल्या बैलाकडून आपण वेळ त्यांची काढायची. आज आता त्यांच्या गावचं मैदान होतं, बैल भरपूर जणांनी त्यासनी मोठ्या मोठ्या बैलांनी वायदी मागली, कुणी काय इकडं तिकडं बाकी गोष्टी, आणि अचानक 2 दिवसात 4 दिवसात आठवड्यापूर्वी म्हणजे नाही म्हणले, कुणी आजार आहे बैल सांगितलं काय सांगितलं, त्यातली 2-3 बैल पळाय होती. आता ते सांगतीलच तुम्हाला बैलवाले आमचे. मग आपले संबंध बैल दिला आहेच नाही बैल.
दादा, मी असं एक बाईटमध्ये ऐकलं, तुम्ही बोलत होते की आतिश पाटीलचा सुंदर आणि टिटवी ही गाडी कधीच मरत नाही.
हा 100%. आता कसा विषय माहिती आहे का, सुंदर आणि टिटवी त्यांनी दाखवून दिलंय, 2 नाही 2-3 दाखवून दिलंय. दुसरी गोष्ट, आज 3-4 महिने झाले बैल तो लंपीत आहे.
हम्म.
कोण म्हणत नव्हतं की बैल हे होईल साया होईल, पण 3 महिन्यात तो कव्हर झाला आणि बैल पळायला लागला. शिवचा आनंद मोठा आहे. तो बैल पळाला किंवा नाही पळाला, फक्त बैल तो हाय आत्ता सुंदर भविष्यात एक 3 महिन्यानं 6 महिन्यानं पळेल बैल, पण बैल असण्यालाही महत्व म्हणजे आम्हाला जास्त आहे. का तर टिटवी आणि सुंदर हे असं समीकरण एक काय होतं की दोन्ही कोंडा आदत होती, आणि त्यावेळेस असं कोण महाराष्ट्रातलं म्हणू शकत नव्हतं की असं म्हणणं दिग्गज मी वाघ आहे, हत्ती आहे, कोण काय, मी जंगलाचा राजा सिंह आहे. पण आम्ही शिकारी होतो त्यावेळेस, आमचा बैल शिकारी, दोन्ही कोंड शिकारी होते का तर होती, सांगून शिकार केल्या का तर केल्या. ज्यावेळेस आम्हाला च्यालेंज दिलं ना माझा सिंह आहे जंगलाचा राजा, कोण बादशाह मानला, त्यांच्या शिकारी केल्या का तर केल्या, सांगून केल्या आदत खोंडाने दोन्ही.
हम्म. दादा, त्यांच्या आठवणीतली एक शर्यत सांगा तुम्ही, टिटवीची आणि सुंदरची, जी तुम्हाला अजून पण लक्षात आहे.
सोनेरा केसरी फुल चिकुल झालेल्या दोन्ही आदत खोंड होते, गुडघ्या एवढे पाय जात होतं, सगळे दिग्गज बैल पळत होते.
हम्म.
त्याच्यातून आपण 9 नंबर फाटीनं शिमेला मारले आणि फायनलला 4 नंबर तास आलं, ते पण चिखला म्हणजे सगळ्यांनी चिखल होता, त्याच्यातून आपली चिखलातून खोंड पळणं आणि गाड्या मारणं म्हणजे ते शेच आहे.
हम्म.
आणि ते गाडी त्यानंतर 2 मैदानाला आपण फायनलला राहिलो, पण त्या गाडीचं बॅड लक एवढं की गट शिमी आणि फायनल तिन्ही फेरं कडेला गाडी लागत होती, क्वचित एखाद्या फेऱ्याला मधनं गाडी पळत होती, नाहीतर तिन्ही फेरं कडेनं गाडी पळत होती.
हा. हा का? दादा, मी असं बघितलं, जेव्हा टिटवी आणि सुंदर ती जोडी एकत्र पाहिली आणि त्यावेळी काही गाड्या पराभूत केल्या, तेव्हा ती जोडी नावरूपाला आली, त्याबद्दल सांगा ना.
हा तिथूनच दोन्ही बैलांचा म्हणजे प्लस पॉईंट म्हणजे जास्त चर्चेत किंवा माणसांच्या लक्षात आले आणि तुमच्या मीडियाच्या पण लक्षात आले की बाबा ही काहीतरी कोंड घडवू शकतील.
हा
फक्त काय झालं, आमचं आता दुर्दैवाची गोष्ट म्हणजे बैल आजारी पडला. बैल आजारी पडला नसता तर आज आम्ही दाखवून सिद्ध करून दाखवलं असतं की काय ते खोंड दोन्ही पळतात ते.
हा दादा, याच्या पुढे काही जोडी पळता दिसेल कधी आपल्याला?
आता आमची घरचीच पळते ना मुंबईत, सुंदर आहे आपला टिटवी आणि बाजा पळतोय.
हा
आता लगातार आम्ही 5 शर्ती केलेत, चांगल्या गाड्या आम्ही मारलेत आणि गाडी ग्रीपनं पळते. आणि ज्या ज्या वेळेस आम्ही मैदानात ती गाडी पळवली 3 फेऱ्याला, आम्हाला 1 नंबर त्या गाडीला झाला नाही. पण एक आहे गट शिमीला दिग्गज किती तर चांगल्या चांगल्या मोठ्या मैदानात महाराष्ट्र केसरी असतील, हिंद केसरी असतील, चांगल्या गाड्या होत्या, त्या कडनं आम्ही उडवल्या आणि त्या गाड्या मारल्या. त्याच्यातच आम्हाला मोठा आनंद आहे त्या गाडीनं. आणि ती अशी गाडी आहे की ज्या ज्या दिवशी पळवल त्या दिवशी विजयच होती, म्हणजे हार नाही, गुलालात गाडी जाणार का तर 100% गाडी जाणार.
दादा, जेव्हा तुम्ही बाजा घेतला तेव्हा तुम्हाला बहुतेक जण बोलले की तो बैल घेऊ नका, तो बैल रिवर्स आले संपले, तरी तुम्ही घेतला आणि त्याला घडवला, काय सांगाल त्याबद्दल?
घडवला नाही, तो मुळचाच घडलेला होता, त्याला फक्त आपण दिशा दाखवली.
हा
कारण तर भरपूर एक चांगला मोठा प्रतिष्ठित माणूस आहे आणि त्यासनी जास्त जण म्हणजे जास्त सल्ला देणारी माणसं पण चालत नाहीत ह्या गोष्टीत. म्हणजे सल्ला जास्त झाला तर वेगळंच काहीतरी, म्हणजे थोडक्यात आपलं जेवणा बिवणात काय काय बाकी जास्त मसाला झाला चव बिघडते, त्या बैलाची चव बिघडलेली.
हा
पण आपण आपल्या डोक्यानं शहाणा केला, कोण सांगायचं डावीनं पळत नाही, उराव बसतोय. आता जो बैल स्पीडनं पळतोय त्याला 3 नंबरचा बैल घातला तर 1 नंबरचा बैल तो असा उराव आल्यागतच दिसतोय ना.
दादा, आता टिटवी टोपच्या पायऱ्यामध्ये कधी पळताना दिसेल आपल्याला?
टॉपच्या पायऱ्यात काय आपली सगळीच बैल टॉपचे आहेत महाराष्ट्रात, आता कोणाचा नाही टॉपचा. आज बघितलंच ना, कोण पण लागलं कोणाला मारलं, असं नाही की मी बाबा टॉपचा आहे, कोणी म्हणायचं नाही या नादात मी टॉपचा आहे आहे.
हा
ज्या दिवशी बैलाला बैल लागल ना कोणाच्याही महाराष्ट्रात, तो गाडी मारू शकतो. आता मी म्हणू शकत नाही माझी टिटवी बाज्या किंवा सुंदर गाडी, पण ज्या दिवशी कोणी चांगली घडल ना गाडी जुळल तर ती 100% कोणाला पण गाडी मारू शकते.
आता मुंबईला नियोजन कधी करणार?
मुंबईला 1 तारखेला जाणार आहे बैल, हा घरचीच गाडी पळणार आहे आपली.
1 तारखेला येणार. कसं काय मुंबईचा आनंद कसा वाटतो? गोळा घेतलाय.
मुंबईत तर एकदमच आनंद आहे, गाडी पळते चांगली आणि महत्वाचा मुंबईतल्या प्रेक्षकांचा जास्त म्हणजे आता सपोर्ट आहे बैलाला, म्हणजे टिटवी टिटवी पब्लिक करते, त्याच्यातच म्हणजे खाली जातानाच आपलं मन जिंकतं की बाबा आपल्या बैलाचं 10 जण नाव काढतात.
दादा ठीक आहे, इतके वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.